नमस्कार मित्रांनो, प्लीज़ वेट, पहले मुझे थोड़ा सेटिंग चेक करना है कि ठीक से लाइव हो गया है क्या. ओके, एकदम परफेक्ट. कोई नशा है चलका चलका. ही हा हा. दोस्तों, सब जुड़ गए क्या अपने इस लाइव शो में? नमस्कार मंडळी, काय म्हणतात सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण धमाल एंटरटेनमेंट लाईव्ह सुरू करतोय. पुढचा अर्धा तास तुमचं हसणं, मजा, गमती जमती आणि थोडीशी माहिती घेऊन जाणार आहे. म्हणजे एकदम फुल एंटरटेनमेंट पॅकेज. तर चला मग, तयार आहात ना धमाल करायला?
होय.
ओके, हे आमचे बाबा पण तयार आहेत, तुम्हीही तयार आहात. प्रथम सुरुवात आपण हसण्यापासून करूया. एक जोक सांगतो, घ्या ऐकून. शिक्षक म्हणतायत, सांगा बरं दोन अधिक दोन किती? तर विद्यार्थी म्हणतो चार. शिक्षक खुश होऊन म्हणतंय, बरोबर, पण लग्नानंतर का दोन अधिक दोन बरोबर पाच असं का होतं? तर विद्यार्थी शांतपणे म्हणतो, बाबा, तर विद्यार्थी शांतपणे म्हणतो, कारण सासूबाई येत आहेत ना. अजून एक, बायको म्हणते, ऐका, मला एका आठवड्यासाठी गावाला जायचं आहे. तर नवरा म्हणतो, अगं वा, सुटकेसमध्ये अजून काही जागा असेल तर दोन आठवड्यासाठी जाऊन या.
काय मंडळी, मजा आली का? अजून हसायला तयार आहात का? तर हसवणे हा माझा प्रथम मुद्दा नाही आहे. मला असं वाटतं की तुम्हाला जरा डोकं चालवायसाठी, तुमचं डोकं हलवायसाठी काहीतरी कोडं सांगावं. सांगा बरं, असं काय आहे जे दिसत नाही पण सगळं हलवतं? आणि चाटवर ते पटापटा लिहा. असं काय आहे जे दिसत नाही पण सगळं हलवतं? असं काय आहे जे दिसत नाही पण सगळं हलवतं? असं काय आहे जे दिसत नाही पण सगळं हलवतं?
वर.
बरोबर, आमच्या बाबांनी एकदम बरोबर उत्तर दिले. बाबा घ्या तुम्हाला बक्षीस. Okay okay. अजून एक प्रश्न विचारतो. असा कोणता शब्द आहे की पुढून वाचलाच, असा कोणता शब्द आहे की पुढून वाचलात तरी तसाच, मागून वाचलात तरी तसाच? सांगा बरे, असा कोणता शब्द आहे, ऐकलं का बाबा, की पुढून वाचलात तरी तसाच, मागून वाचलात तरी तसाच?
हां. हां. कोणते शब्द आहे बाबा?
सांगा बरं. चला आपल्या लाईव्हमधले मेंबर सांगा, असा कोणता शब्द आहे जो पुढून वाचलात तरी तसाच आणि पाठीमागूनही वाचलात तरी तसाच? आठवतंय का बाबांना?
नाही आठवलं.
सांगू का मी?
आता पुढून मागून म्हणजे आता काय?
तुम्ही हरलाय म्हणून सांगा, मी सांगतो.
हां.
हरलाय म्हणून सांगा, मी सांगतो. चला सांगा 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 सांगा.
द्या द्या.
नाही ध्यानात काय बाबा, ध्यान कुठे तुमचे?
सोपा असेल पण काय ते लक्षात येईना.
सांगू का मी?
हां, सांगा की.
नयन.
डोळा होय.
नाही, नयन डोळाच आहे पण त्याला नयन म्हणतो आपण.
हां.
नयन शब्द असा आहे की त्याला पुढूनही वाचा तसाच, पाठीमागूनही वाचा तसाच.
हां.
पाठीमागून कसं?
आता रावण शब्द कसा आहे, स सरळ वाचला तर रावण आणि पु पाठीमागून वाचला की नवरा, आहे की नाही?
हां.
बरोबर ना?
हां.
तसं नयन शब्द कसा आहे, पुढूनही वाचा पाठीमागूनही वाचा, दोन्हीकडूनही वाचला तरी उच्चार एकच.
हां. पाठीमागून दिसतोय कुठं?
कसं दिसत नाही?
कसं दिसतोय सर?
नयन
नाही, ते तोंडानं झालं, पण दिसतोय कुठं?
मग दिसा कशाला पाहिजे
आता स समोरून समोरून त्या आरसा असला तरी दिसतोय.
बाबा? तुम्हाला समोरून वाचलात वाचलात तरी तसाच, पाठीमागून वाचलात तरी तसाच.
वाचला.
हा,
आपण पाठीमागून कुठे दिसायचा वाचा? समोरून दिसायचं.
चष चष्मा लावून वाचा.
हा
तुम्हाला चष्मा लागला का नाही?
हा.
चष्मा लागला?
चष्मा लागले.
हां, होय काय?
हा.
चष्मा लागला म्हणताय?
होय.
एकच मिनटं. मला असं वाटतं की आपल्या लाईव्हच्या सेटिंगमधला आवाज येत नाही आहे. एक मिनटं मंडळी, आपलं हे प्रायव्हेट अनलिस्टेड केलं आपण, इथं पब्लिक करायला पाहिजे. सेव्ह. म्हणजे आत्ताशी कुठे हा व्हिडिओ आपण आत्ता पब्लिक केलेला आहे. Excellent excellent excellent. Shriram Shriram Jai Jai Ram. बाबा आता तुम्हाला पुढचं विचारतो, विचारत नाही सांगतो.
हा.
तुम्हाला माहिती आहे का की हत्ती हा जगातला एकमेव असा प्राणी आहे ना?
काय?
हत्ती कसा माहिती आहे का?
हा.
जगातला असा प्राणी आहे की जो उडीच मारू शकत नाही, उड्या मारू शकत नाही.
हा. हाती?
हा, उड्या नाही मारू शकत.
उड्या का मारतात नाही.
मग तेच काय, हत्या कसं उडीच मारू शकत नाही.
ते कारण काय?
आणि तुम्हाला पेंग्विन पक्षी माहिती आहे का?
हा.
पेंग्विन.
काय?
पेंग्विन नाही केला कधी?
हां
तो आपल्याकडे नसतो,
हां
तो बर्फाळ प्रदेशात असतो आणि तो ती पण एका ठिकाणीच असतो, ते म्हणजे अंटार्क्टिका.
हां हां.
आणि तोच असा पक्षी की तो उडू शकत नाही,
तुझ्या.
पण पोहायचं जर म्हटलं ना तर तो जगात एक नंबरला येऊ शकतो.
हां हां. हो, तुझ्या पवायचं म्हणल्यावर.
हो, पोहायचं म्हटलं ना तर तो जगात एक नंबर आहे.
हां हां.
आणि जिराफ माहिती आहे तुम्हाला?
जिराफ. हां
हां, जिराफाची मान आणि आपली मान सारखीच आहे.
हां.
आहे का?
आहे.
कशी काय? आपली मान किती लहान आहे, जिराफाची मान किती मोठी, लांबलचक आहे ना अशी.
मोठं आहे. हां.
मग मग सारखीच कशी म्हटला?
कसं सारखी माझी
जिराफाची आणि आपली मान सारखी कशी?
कशी सारखी?
कशी सारखी? जिराफाची मान कशी असं असं आहे,
आपण ह्या मानात फरक असा असा.
फक्त त्याच्या मानात जेवढे हाड आहेत ना तेवढीच आपल्या मा आपल्या मानात हाड आहेत.
हां हां.
म्हणजे दोन्ही मानेत जेवढी हाडांची संख्या आहे ते सगळे सारखेच आहे. बाबा चला तुम्हाला एक गेम सांगतो, तुम्हीच निवडायचं बरं का.
हं. काय? काय?
तुम्हाला एक दोन ऑप्शन देतो,
हां
चॉकलेट की आईस्क्रीम?
हां.
चॉकलेट की आईस्क्रीम?
चॉकलेट काय आईस्क्रीम?
बरं जाऊ द्या. गाणी की चित्रपट?
हां.
तुम्हाला काय आवडतं, गाणी आवडतात की चित्र आवडतात?
गाणी.
चित्रपट, गाणी. ओके. तर आपल्या लाईव्हमध्ये असलेल्या मेंबरांना मी हाच प्रश्न विचारतो की तुम्ही आता सांगा, तुम्हाला मी दोन ऑप्शन देतो,
हं, हं,
तुम्ही निवडा, मी तुम्हाला दोन पर्याय देतो आणि ते तुम्ही चॅटमध्ये लिहा की चॉकलेट की आईस्क्रीम,
हं, हं.
चॉकलेट की आईस्क्रीम, गाणी की चित्रपट. चला कमेंटमध्ये लिहा कोण कोण कमेंट करत आहे आणि तुम्ही कुठून कमेंट करत आहात, कृपया सांगा.
काय येते ते मामाने त्या प्रश्नाचे उत्तर?
येणार ना
अयो.
आमचे बाबा दमल्या.
चला तर चला मंडळी, मला असं वाटतं आता आपण ब्रेक घेऊया, कारण आपण बारा मिनटं क्रॉस केलेले आहेत. तर मग चला मंडळी, हसत खेळत विचार करत आप आपले दहा बारा मिनटं झालेली आहे.
चला मंडळी,
ती कशी झाली ते आपल्याला पण कळलं नाही आहे. आणि शेवटी एक छोटीशी गोष्ट सांगतो, हसणं हीच खरी औषध असतात,
हसणं
हीच औषध असतात, आहे की नाही बाबा?
औषध असतं.
हा, ते फुकट मिळतं ना मग.
कसं का फुकट मिळतं होय.
<laughs> म्हणून काय जास्त म्हणून जास्त असाय पाहिजे.
हम्म.
जास्त असला की जास्त जगतो.
जगतो.
हो, जास्त असला की जास्त जगतो मग.
जास्त असलं की आहे मग जास्त हसायला पाहिजे ना,
आणि त्याच्यामुळं ना
थोडे थोडे हसायला पाहिजे.
हम्म, त्यामुळं हसणं कसं मिळतं आपल्याला?
हां.
फुकट मिळतं.
हां.
आणि जे सगळ्यांनाच मिळत नाही ना, फुकट जर असेल तर कोण हसतो, आहे का ना?
हम्म. कोण हसतं हो? नाही हसणार. काहीतरी असलं हसासारखं तर हसू येते.
आहे काय? मग बाबा दिवसभरात किती वेळा हसला तुम्ही? आज किती हसला दिवसभरात?
का माझ्या लक्षात नाही
मोजायचं नाही हो, पण हसला का दिवसभरात?
का नसेल हसलो.
आता हसला का नाही पण?
आता हसलो.
खळखळून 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 नाही, पण जाऊ दे, वरच्यावर हसला तुम्ही.
हा, खळखळून नाही. हं.
तर चला मित्रांनो, मी जातो आणि परत भेटू आपल्या धमाल लाईव्हमध्ये.
हं.
आणि जर आवडलं असेल तर लाईक करा, subscribe करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, परत भेटू उद्या परत दहा वाजता आपल्या या चॅनलवरती इथेच.
धन्यवाद मंडळी, धन्यवाद.
आणि आपल्यासोबत आहेत आमचे केशव कोळी बाबा.
हो.
बाबा, तुम्हाला काही निरोप द्यायचा आहे का या जे मंडळी बघतात त्यांच्याकडे?
काय नाही. हा,
या मंडळींच्याकडे काही निरोप द्यायचा आहे का?
काय नाही हो, काय नाही का.
काय नाही, बाबांच्याकडून काही निरोप नाही आहे तुम्हाला.
काय नाही निरोप मंडळीला.
ओके, तर चला मग, गुड नाईट. असंच भेटत जावा,
हो, आणि पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.